नमस्कार, Shubha's cooking stopमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण तांदळाचे वेगळ्या प्रकारचे पापड बनवणार आहे. यासाठी आपल्याला तांदूळ भिजवायची गरज नाही आणि पापड लाटायचीही गरज नाही. अतिशय सोप्या पद्धतीने पाण्यासारखे पातळ असे हे पापड आपण बनवणार आहे. तुम्ही बघू शकता अतिशय कुरकुरीत असे हे पापड तयार झालेले आहेत. तर यासाठी आपण एक वाटी घेतलेली आहे. याच वाटीने आपल्याला पिठाचे आणि पाण्याचे माप घ्यायचे आहे. इथे मी एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. हे आपण चाळून घेतलेले आहे. याचमध्ये आता आपण पाणी घालायचे आहे. पाण्याचे प्रमाण न चुकता आपल्याला करायचे आहे. इथे मी एक वाटी पाणी घातलेले आहे. याच पद्धतीने आपल्याला यामध्ये 7 ते 8 वाट्या पाणी आपल्याला लागणार आहे. आपण गॅसवर पाणी उकळत न ठेवता पिठामध्येच हे 7 वाट्या पाणी घातलेले आहे. अजूनही आपल्याला पाणी लागेल, त्यामुळे 2 वाट्या पाणी मी बाजूला गरम करायला ठेवणार आहे. तर या पद्धतीने आपण सर्व पाणी या पिठामध्ये घालून घेतलेले आहे. यातील या गुठळ्या आपल्याला होऊ द्यायच्या नाही आहेत, त्यामुळेच आपण गॅसवर ठेवण्या अगोदरच हे पीठ मिक्स करून घेणार आहे. पळीने असे आपण हलवल्यानंतर यातल्या गाठी आपोआप फुटल्या जातात आणि शिजत असताना त्या गाठी तयार होत नाहीत. तुम्ही बघू शकता गाठी आता पूर्णतः फुटलेल्या आहेत. यामध्ये आता आपल्याला अजूनही 2 ते 3 वाट्या पाणी लागणार आहे. यामध्येच आता आपल्याला 1 चमचा पापडखार घालायचा आहे. त्याबरोबरच चवीनुसार मीठ घालायचं आहे. पापडखार खारट असतो, त्यामुळे मीठ थोडेसेच यामध्ये आपण घातलेले आहे. हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेतलेले आहेत. आता ही कढई आपल्याला गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्येच मी तीळही घालणार आहे. ते तुम्ही शिजत आल्यानंतर घातले तरीही चालेल. तुम्ही बघू शकता तिळाचे प्रमाण थोडेसे मी जास्त ठेवलेले आहे. यामध्ये आपण जिरेसुद्धा घालू शकतो. जिरे घालत असताना पीठ शिजत आल्यानंतर ते आपण घालायचे आहे, जेणेकरून पिठाचा रंग बदलणार नाही. आता गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. गॅस थोडासा मोठाच ठेवायचा आहे, चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतरच गॅस आपण बारीक करणार आहे. एकसारखे ढवळत ठेवल्यामुळे पीठ खाली लागणार नाही.
आता यामध्ये मी पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. यामुळे आपले पापड हे छान खुसखुशीत होतील आणि हलकेसुद्धा होतील. पीठ थोडेसे घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडेसे पाणी वाढवलेले आहे. साधारण 2 वाटी पाणी मी यामध्ये घातलेले आहे. एकूण 10 वाट्या पाणी आपल्याला 1 वाटीसाठी लागलेले आहे. तुम्ही बघू शकता आता हळूहळू पिठाला उकळी आलेली आहे. हळूहळू पीठ घट्ट होत जाईल. तांदळाचे पापड बनवायचे झाले तर ते आपल्याला पहिल्यांदा धुवावे लागतात आणि मग वाळवून ते आपण मिक्सरमधून काढतो किंवा दळून आणतो. पण आज आपण ज्या पद्धतीने पापड बनवलेले आहेत त्यासाठी आपल्याला तांदूळ धुवावे लागत नाहीत, वाळवावे लागत नाहीत. घरी उपलब्ध अशा तांदळाच्या पिठाचेच आपण हे पापड बनवत आहे. पीठ आता चांगल्या प्रकारे शिजत आलेले आहे. तुम्ही बघू शकता घट्ट होत चाललेले आहे. आता यामध्ये मी चिली फ्लेक्स घालणार आहे. चवीसाठी थोडासा तिखटपणा येण्यासाठी इथे पण पाव चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहेत. यामुळे आपले पापड थोडेसे तिखट होणार आहेत. जर तुम्हाला आवडत नसतील, चिली फ्लेक्स नाही घातले तरीही चालेल. चिली फ्लेक्समुळे पिठाचा रंग थोडासा बदलतो, पण पापडाला छान अशी चवसुद्धा येते. अगदी मंद आचेवरती हे पीठ आपण शिजवून घ्यायचे आहे. आता पीठ घट्ट झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे आहे. पीठ शिजले आहे की नाही हे बघण्याची 2-3 पद्धती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पिठावरती आता साय येत आहे, तुम्ही बघू शकता. याचाच अर्थ आपले पीठ शिजत आलेले आहे. आता या स्टेजला आपल्याला पीठ आपले सतत हलवायचे आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही आणि करपट असा वास त्याला येणार नाही. तुम्ही बघू शकता पीठ आता चांगल्या प्रकारे शिजलेले आहे. पळीच्या मागे सुद्धा चांगला थर तयार झालेला आहे. याचा अर्थ आपले पीठ शिजलेले आहे. ओल्या हाताने हे पीठ शिजले आहे की नाही तेही आपण बघू शकतो. हाताला जर पीठ लागले नाही तर याचा अर्थ पीठ शिजलेले आहे. आपले पीठ शिजलेले आहे. अजूनही जर पीठ शिजले आहे की नाही ते कळत नसेल तर एका प्लॅस्टिक पिशवीवरती हे पीठ घालावे आणि जर ते चांगले पसरले नाही, जागीच राहिले तर समजावे की पीठ शिजलेले आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण पापड घालणार आहे.
पिशवीवरती आपण हे पापड घालणार आहे. अतिशय पातळ असे पापड न घालता थोडेसे जाडच पापड घालायचे आहेत. नंतर हे खूप पातळ होतात, पाण्यासारखे पातळ असे हे पापड तयार होतात. मी दाखवत आहे अशा प्रकारे हे आपण असे पसरून घ्यायचे आहेत. इथे मी थोडेसे मोठे मोठे पापड घातलेले आहेत, याऐवजी तुम्ही छोटेही घालू शकता. या जर साईजमध्ये पापड घातले तर कमीत कमी 25 पापड एक वाटी तांदळाच्या पिठाचे तयार होतात आणि जर यापेक्षा छोटे घातले तर 30 ते 35 पापड याचे आपण तयार करू शकतो. याच पद्धतीने आपण सगळे पापड घालून घेऊ. मी हे पापड उन्हात न वाळवता पंख्याखालीच वाळवलेले आहेत, पण जर वर्षभर हे पापड टिकवायचे असतील तर एखादे ऊन आपण या पापडांना देऊ शकतो. तुम्ही बघू शकता 25 पापड या पद्धतीने मी घातलेले आहेत. रात्री हे पापड घालून रात्रभर पंख्याखाली वाळवून दुसऱ्या दिवशी एखादे ऊन जरी दिले तरी हे पापड वर्षभर टिकतात. तुम्ही बघू शकता आपले वाळलेले पापड मी तुम्हाला दाखवत आहे. अतिशय ट्रान्सपरंट पाण्यासारखे पातळ असे हे पापड तयार झालेले आहेत. पापड पातळ पण चवीला खूप छान असे हे तयार झालेले आहेत. फक्त एक वाटी तांदळाच्या पिठाचे मी 25 पापड बनवलेले आहेत. तर आपण हे पापड आता तळून बघूयात. कडक तेलामध्ये आपल्याला हे पापड तळायचे आहेत. बघू शकता 2च मिनिटांमध्ये हे पापड फुगतात. या पद्धतीने आपण सर्व पापड तळून घेऊ. हे पापड पातळ होत असल्यामुळे काढत असताना काळजी घेऊनच आपल्याला ते काढायचे आहेत. जर आपण पातळ पापड घातले तर प्लास्टिक पिशवीला ते चिकटून राहतात आणि काढता येत नाहीत. त्यामुळे घालत असताना थोडेसे जाडसरच पापड आपण घालायचे आहेत. दुसऱ्या दिवशी हे पापड आपोआप उकलतात आणि आपोआपच निघतात. तळलेला पापड तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत असा हा तयार झालेला आहे. रंगही खूप छान आहे. ना भिजवायचे टेन्शन ना लाटायचे टेन्शन. बनवा तांदळाचे पळी पापड नवीन पद्धतीने. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.